पंतप्रधानांनी मराठा आरक्षणासंदर्भात आपली भूमिका व्यक्त करावी अशी मागणी मराठा क्रांती मोर्चानं केली आहे.
मराठा समाजाला पन्नास टक्क्याच्या आत ओबीसीमध्ये आरक्षण मिळावं यासाठी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील शांततेत आंदोलन करत आहेत. त्यांच्या काही मागण्यांना राज्य शासन सकारात्मक प्रतिसाद देत आहे, परंतु सरसकट मराठा समाजाला आरक्षणाच्या मागणीकडे दुर्लक्ष करत आहे. गरजवंत मराठ्यांची सरकारला घातलेली साथ पाहता त्यांनी मराठ्यांचा आस्थेनं आणि सहानुभूतीपूर्वक विचार करून योग्य तो न्याय द्यावा. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील आणि महाराष्ट्रातील तमाम मराठ्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे मागील काळात महाराष्ट्राच्या दौऱ्यावर येत असताना त्यांनी मराठा आरक्षणावर बोलावं अशी मागणी केली होती, परंतु त्यावर त्यांनी अद्याप भाष्य केलं नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मराठा समाजाला पन्नास टक्क्याच्या आत ओबीसी आरक्षण द्यावं या मराठा समाजाच्या मागणीचा सकारात्मक विचार करून राज्य सरकारला योग्य ते आदेश देऊन आपण मराठा समाजासोबत आहोत ही भूमिका स्पष्ट करावी. याबाबतचं निवेदन सोलापूरचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्याकडे देण्यात आलं. सोलापुरात मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं गेल्या सहा ते सात वर्षापासून गरजवंत विद्यार्थ्यांसाठी सुसज्ज असं वसतिगृह व्हावं आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या नियंत्रणाखाली ते चालवण्यात यावं यासाठी लढा चालू आहे. मात्र अद्याप प्रशासन आणि सरकारकडून यासंदर्भात फक्त आश्वासन देण्यात आलं. आता या संदर्भात पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्याकडे निवेदन दिलं असता त्यांनी पुढील दौऱ्यामध्ये या संदर्भात लवकरच निर्णय घेऊ असं आश्वासन दिलंय. यावेळी मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक राम जाधव, राजाभाऊ कुसेकर, शेखर फंड, प्रशांत बाबर, निलेश शिंदे, सचिन गोडसे, दीपक पेटकर, सावंत आदी कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.